तो इलो काय रे? मारलो कोणी त्याका? राव राव राव.
एका जाऊ नको लागी. अरे राव, लांब राव.
ऐ, तर कोणीतरी मारलो दिसता. खयच्या तरी पोराची कळ काढल्या नाही म्हणा का मारले नाही. अरे हात लावू नको.
भूतो का बघूया मग.
ए अरे असं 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 तो पाणी मागता पाणी.
पाणी कसला?
त्याका पाणी दे होय पाणी.
पाणी बिणी काय नको.
पिसावलाय तिया.
खायचा माका वाटतं ह्यांनी खायचा तरी पोराच्या गळी काढल्या. ह्यांनी खायचा तरी पोराच्या गळी काढल्या.
ए
एका मारल्याने, एका गुडदायल्याने, हय टाकल्याने वाटेल काढले.
ए बस ए बसल्या ए ए बसल्या.
जमणार आता पोरांच्या गळी काय काढू रे. होय.
अरे अरे ऐक, जा आणि पाणी घेऊन ये जा पहिला.
मी ह्या काढू.
ते अरे ते पाणी नको, त्याचा जीव जातलो नाही तर पाणी.
मिया मिया पाणी घ्या काढू. तो कोणाचो कोण काय माहिती, कोणी गुडदायलो असतलो, टाकलो असतलो.
बापाशी आमका का आणला?
चल जात्रेक, चल जात्रे.
बापाशी आमका का आणला त्या सांग माका.
आता मरान जाऊन काय सांगल्यान?
चल जात्रेक ना. अरे बापाशी आमका सांगला काय? कोणा जीव गेला जाल्यार तो जीव काढूचो
हा जीव काढूचो त्याचो आणि
आणि अन्न भुक्याला जो मग ते काय करतोय?
भुकेलेला अन्न देवचा, तानेल्ल्याक पाणी दिवचा.
मग जा आणि पाणी हाड जा.
ह्यो तानेल्लो नाही हा, एका पेटायल्लो हा, एका एका गुडदायल्लो हा.
अरे म्हणान का आला? अरे गुड्डा पण आम्ही पाणी देऊया त्याका.
आता काय पाणी नाही हेंका. हेंका काठी गावता काय बघा.
अरे काठी नको, तुका जात्रा गावचा काय नाही?
हेका हेका अजून वाईट गुडदाय ते बघ मी बघ. रात्रेक माका येऊचा हा.
जा आणि तर पाणी हाड पहिला.
पाणी तिया जाऊन हाड मग, माका भंय दिसता.
अरे कसला बिया तो?
तिया जा मग, मी तिया चल माझ्या.
अरे मी ह्याच्यावर राहतो, ते जाऊन पाणी घेऊन ये. काय झाला तर?
माका भंय दिसता खूप.
अरे कसलं भय?
तिया चल मग, मी आयसर रावतो तिया पाणी.
अरे कोणी विचारला तर सांग मी यसले तो घेईल. बरं भय कसलो? यशाक सगळे बियातोच.
तुका अजून कुठे जायतले तुका माहित नाही हा.
अरे काय नाही रे, जा रे.
यशाचं नाव घेतलं का कुत्र्यासारखे मारतो. लाते गोटे काय बघणच नाही, गावात खडे मारून दिले आपला.
अरे जा, काय नाही. तुका जाते गावचा मग ओके गावचा काय नाही?
हो का माका ओके व्हाया, पेपरा व्हाया, कुळकुळो होयो, फुगो होयो.
मग जा आणि पहिलं पाणी आणते का चल.
पाणी हाडतलं पण तुका एक सांगान देत.
हा काय
बापाशीन काय सांगले आमका, जात्रेक जातात त्या पशाक घेऊन जा, कसं पुढे या बाटकडे कोणाचे कळी काढायचे नाही.
काय? हा हा हा. कळी काय काढतो आम्ही?
वाटेच्या कळी काढल्यात तर गाठ माझ्याशी या.
अरे पण आम्ही कळी काढतोच खय.
सरळ वाटेन जाया, सरळ वाटेन घरा घ्या.
जा आणि पहिलं पाणी आड जा.
असली असली अक्षरा घेऊ नको अंगार.
अरे जा आणि पाणी आड.
या सांगते म्हणा ऐकतं, जात्रेक जाऊचा म्हणा.
हा जा तर.
केळणा घेऊन देऊ या.
खेळना का सगळ्यात घेऊन देतोय जा.
हा या अडे उभे राव, जाऊ उभे राव.
अरे हा अरे राहतोय.
हैसून हल्लो हल्लो हैसून हल्लो हा नाही गुडदाय तले.
हा हा हा
तुका तुका उठवायचं.
अरे जा आणि पाणी हाड जा पहिला.
हा हाडतंय थांब. हलायचं नाही, हलायचं नाही.
अरे हा नाही नाही, जा पाणी हाड. ए पसल्या, अरे बेगीन ये रे.
पाणी
ओय उठ मरे. ओय ओ ओ ए का करू का वारा घालून बघते उठता आल्या. कसलो कधी येत तर सांगा येवचा नाही. ओय उठ मरे.
पाणी.
हलता हलता उठ रे, उठ मरे. उठता उठता उठलो उठलो. हेका बघून माझो घोव कसो दिसता.
आपण कोण
मी या कोण? अरे मी आज तुका उठायलो इसलो न्हिदलेलो होतो न्हिदलेलो होतोय तिया.
आणि तो कुंभोज कुठे गेला?
कोण ह्यो कुंभोज?
माझा आणि कुंभोज हा एक राक्षस आहे. माझा आणि कुंभोज.
बाबा माझ्या, तुका राक्षसा वांगडा तुझा झगडा आला.
होय,
नशीब जिवंत आहे तो.
ते असू द्या. तुम्ही माझा जीव वाचवला याबद्दल तुमचे धन्यवाद.
याच्यात धन्यवाद कसला? माझ्या बापाशी माका सांगला तात मी केलोय.
खूप चांगले संस्कार आहेत तुमच्या वडिलांचे.
मगे
पण आता माझा मार्ग सोडा. माझे बाबा तिथे वाट बघत असतील. मी आता चाललो माझ्या राजदरबारी.
ए ऐक रे गोवा रे हर्ष भरे, गोवा रे हर्ष भरे, फुलांचं माळ माळ घालीन गळ्यात तुझ्या, फुलांची माळ माळ घालीन गळ्यात तुझ्या, फुलांची माळ माळ घालीन गळ्यात तुझ्या.
चाललंय का हिचं?
गोवा रे हर्ष भरे, ए हर्ष भरे, माळा माळा घालीन गळ्यात फुलांची माळा माळा घालीन गळ्यात फुलांची माळा.